प्रीमियम क्लोदिंग ब्रँड रादवी, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहूच, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अनधिकृत बांधकाम हटवण्यास सुरुवात, रस्ते नाले विकासाचे काम सुरू, अजित पवार यांचं वक्तव्य. वैर जर माझ्याशी होतं तर बीडच्या मातीशी बदनामी का केली, धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया. कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या जयंतीनिमित्त जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धा संपन्न. आणि गणेश मूर्तिकारांच्या वतीनं मंत्री आशिष शेलार यांचा सत्कार. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी भाजप सरकारवर जोरदार टीका केली आहे. हे नतभ्रष्ट सरकार जनतेच्या बोकांडी बसलंय, शेतकऱ्यांचे हाल सुरूच आहेत, विमा पूर्णतः शेतकऱ्यांना भरावा लागतोय, आत्महत्या वाढत आहेत असा टोला त्यांनी भाजपाला लगावलाय. कृषी मंत्र्यांचा देखील त्यांनी यावेळी समाचार घेतलाय. कृषी मंत्री नावालाच मंत्री आहेत, अधिकार नाहीत म्हणून रमी खेळत बसलेत अशी बोचरी टीका त्यांनी केली आहे.
शेतकरी मरतो आहे आणि कृषी मंत्री रमी खेळतो आहे. काय आनंद आनंद आहे. कसलं सरकार हे नतभ्रष्ट, या जनतेच्या बोकांडी बसलेलं हे नतभ्रष्ट सरकार आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात असं नतभ्रष्ट सरकार पुन्हा होणार नाही, कुणाचीच पर्वा नाही. आज दररोज 8 ते 10 शेतकरी आत्महत्या करतायत. कर्जाच्या बोजाखाली शेतकरी दबला आहे. पीक विम्याचे फिगर जे बदललेत, पूर्वी 1/3 केंद्र सरकार, 1/3 शेतकरी आणि 1/3 हे राज्य सरकार भरत होतं. आता पूर्णतः पीक विमा हा शेतकऱ्याला भरायला लावला. म्हणजे मतं घेतपर्यंत 1 रुपयात विमा आणि मतं घेऊन झाल्यानंतर तुमचं तुम्ही बघा, मरा की वाचा. म्हणजे ही जी भूमिका शेतकऱ्याप्रती अनास्था या सरकारची आहे, तेच कृषी मंत्र्याच्या सभागृहामध्ये रमी खेळताना दिसत आहे. म्हणजे यांना काही कामच उरलं नाही. मला वाटतं की भाजपवाल्यांनी यांना रिकाम केवळ नावालाच मंत्री करून ठेवला आहे किंवा हे यांना कुठला अधिकारच नाही असा असावा, आणि अधिकार असेल तर मग यांना करायची काही इच्छा नसेल.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे विलिनीकरण करायचे असेल तर भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची अनुमती लागेल असं विधान सुनील तटकरे यांनी केलं. या विधानाकडे तुम्ही कसं बघता असं पत्रकारांनी विचारलं असता भुजबळ म्हणालेत की पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांना अधिक माहिती आहे, त्यामुळे त्यांनी तसं विधान केलं असेल. आता राज्याच्या राजकारणामध्ये तीन पक्षांचे सरकार आहे, त्यामुळे मित्र पक्षांना विचारात घेऊन त्यांचा सल्ला घेऊन निर्णय घेणं स्वाभाविक आहे असं भुजबळ म्हणाले.
भाजप प्रणित सरकारबरोबर शिंदे शिवसेना गट आणि अजित पवार NCP गट सध्या आहे. त्यामुळे अशा प्रकारचे जेव्हा मोठे निर्णय घ्यायचे त्यावेळेला चर्चा होणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की आम्ही चौकशी करू, बोलू बोलू त्यांच्याशी.
पण सर, हे तर पक्षाचा अंतर्गत बाब असते ही, कोणासोबत जायचं.
असं आहे की उद्या समजा होणार नाही, पण असं ठरलं शिंदेबरोबर जे आहेत त्या उबाठा येत आहेत, मला सांगा ते शिंदेवर चर्चा करतील ते होणार नाही हे गोष्ट वेगळी, पण चर्चा करावी लागेल की नाही त्यांना. तसंच आहे हे सगळं.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी Hinjawadi परिसरातील विविध समस्या, पावसाळ्यातील अडचणी, अनधिकृत बांधकामे आणि पायाभूत सुविधांच्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. मागील रविवारी मी अधिकाऱ्यांसोबत Hinjawadi परिसराची पाहणी केली होती. त्यावेळी संबंधित जबाबदाऱ्या म्हसे जिल्हाधिकारी, MIDC आणि सार्वजनिक बांधकाम विभागाकडे सोपवण्यात आल्या होत्या, अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे.
तुम्हाला माहिती आहे, गेल्या रविवारी मी अधिकाऱ्यांना घेऊन Hinjawadi ला गेलेलो होतो आणि तिथं काही स्पॉट आम्ही बघितले. तुमच्यातले पण काही सहकारी मित्र त्याच्यामध्ये समावेश झालेले होते. त्याच्याबद्दल आज आठवडा झाला, तर काय काय झालं त्याच्याबद्दलची जबाबदारी आपण मसेंच्यावर टाकलेली होती, आपण कलेक्टरवर टाकलेली होती, आपण MIDCवर टाकलेली होती, आपण PWDवर टाकलेली होती. कासारसाईवरून जो काही कॅनॉल निघतो त्या कॅनॉलवर रस्ता करायचा त्याची जलसंपदा विभागावर टाकलेली होती आणि PMC PCMC commissioner, तर त्याचा आम्ही आढावा घेतला. त्याच्यात बऱ्यापैकी काम सुरू झालेलं आहे. त्याच्यात आपल्याला अनधिकृत बांधकामाच्या बद्दलचं पण जे काही अतिक्रमण काढायची ती पण काढायला सुरुवात झाली. आपण ज्या स्पॉटवर सकाळी 6ला गेलो होतो तिथं ते रस्ता करायचा होता, तो पण त्यांनी पूर्णपणे बुजवलेला आहे. त्याच्यामुळं तिथल्या Hinjawadi च्या बऱ्याच जणांनी मागच्यापेक्षा कुठंतरी आमचे प्रश्न सुटायला सुरुवात झालेली आहे, एक आशावाद अशा पद्धतीनं त्यांनी सांगितला. टंडन म्हणून एक जण आहे त्यांना तिथं सर्वे करायला सांगितलं. वरच्या भागातनं पाऊस कुठनं कुठनं कसा येतो आणि किती पाणी त्या ओढ्यात होतं, कुठले ओढे अडवले गेलेले आहेत, कुठले ओढे बुजवले गेलेले आहेत, कुठल्या ओढ्यावर बिल्डिंग केलेली आहे, त्याला सगळ्यांना स्टॉप वर्क केलेलं आहे. आम्ही ते बिल्डिंग पण पाडणार आहे. जिथं फारच मोठ्या बिल्डिंग असतील तिथं दुसरा काय पर्याय होऊ शकतो तो जलसंपदा विभागाला पण बघायला सांगितलं, MKVDCला आणि त्या टंडनला पण बघायला सांगितलेलं आहे.
संत सावतामाळी यांच्या भेटीसाठी रविवारी कानड्या विठुरायाच्या पालखीचं अरणकडे प्रस्थान झालंय. हा सोहळा आध्यात्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या सोहळ्याचा पहिला मुक्काम पंढरपूर ते रोपळे पर्यंत असतो. यामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून पहिल्यांदाच आमदार अभिजित पाटील हे पांडुरंगाच्या पालखीसोबत आणि तमाम वारकरी भाविकांसोबत जय हरी विठ्ठल नामाचा जयघोष करत कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी म्हणत पालखीत पायी चालत सामील झाले होते. यावेळी वारकरी संप्रदायातील अनेक मान्यवर मंडळी, कीर्तनकार, स्थानिक भक्तगण, सावता परिषद पदाधिकारी, युवा कार्यकर्ते आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली आहे एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. बीडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान माजी मंत्री धनंजय मुंडे म्हणाले, खरं तर मी खूप दिवसांनी बोलतोय. मागचे 200 दिवस मी न बोलता काढलेत आणि या 200 दिवसांमध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्यात त्यापैकी एक गोष्ट मला नक्कीच जिवारी लागली आहे. ती गोष्ट म्हणजे आपल्या बीड जिल्ह्याची बदनामी. ज्यांनी कोणीही बदनामी केली त्याला एवढंच सांगायचं आहे की वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का, असा भावनिक सवाल माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी उपस्थित केलाय.
राज न बोलण्याची डबल सेंचुरी माझी झाली आहे. 200 दिवस न बोलता काढल्यात आणि ह्या 200 दिवसामध्ये ज्या ज्या गोष्टी झाल्या त्यापैकी एक गोष्ट मला नक्कीच जीवाला लागली, जिवारी लागली, आणखीनही आहे, ती आपल्या बीड जिल्ह्याची बदनामी.
ज्यांनी कुणी केली, भलेही त्या बीडच्या मातीतला असेल, बीडच्या मातीच्या बाहेरचा असेल, त्याला एवढंच सांगायचं, वैर माझ्याशी नव्हतं, वैर जर माझ्याशी होतं तर माझ्या या मातीची बदनामी का?
महाराष्ट्रातील पहिली शेतकरी मंडई साताऱ्यातील शेती उत्पन्न बाजार समिती येथे सुरू करण्यात आली होती. मात्र या शेतकरी मंडईमध्ये व्यापाऱ्यांचं अतिक्रमण झालंय. शेतकऱ्यांकडून कमी किमतीत माल घेऊन जादा किमतीत शेतकऱ्यांबरोबर शेतकरी मंडईमध्ये बसून विकत असल्याचं शेतकरी आक्रमक झाले. सातारा बाजार समिती व्यापाऱ्याकडून जादा शुल्क आकारत तर शेतकरी बाजारमध्ये बसून घेत असल्यानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. बाजार समितीने लवकरात लवकर या व्यापाऱ्यांना शेतकरी मंडईमधून हद्दपार करावे, अन्यथा मंत्र्यांसह पालकमंत्र्यांना घेराव घालून आंदोलन करणार अशा आक्रमक प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिल्या. गणेश मूर्तींचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या पेण तालुक्यातील हमरापूर येथील गणेश नगरीत आज राज्याचे सांस्कृतिक मंत्री तथा रायगड जिल्ह्याचे संपर्क मंत्री आशिष शेलार यांचे रायगड जिल्ह्यातील समस्त गणेश मूर्तिकारांच्या वतीनं भव्य सत्कार करण्यात आलाय. पर्यावरणाचा विचार करता पीओपी गणेश मूर्तींवर केंद्र सरकारने बंदी आणली होती. मात्र गणेश मूर्तिकारांची बाजू ठामपणे मांडून पीओपीच्या मूर्तींवर आणलेली बंदी शिथिल केल्यामुळेच त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आलाय. यावेळी मंत्री आशिष शेलार यांनी श्री गणेशाची आरती सुद्धा केली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधान परिषदेत रमी खेळतानाचा व्हिडिओ जोरदार व्हायरल झालाय. त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटले. त्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे Latur जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना Latur आत पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी निवेदनाद्वारे हे पत्ते कृषी मंत्र्यांना खेळायला द्या असे म्हणत राजीनाम्याची घोषणा केली आहे. निवेदन देत छावा संघटनेचे विजय कुमार घाडगे यांनी पत्ते उधळले, मात्र त्यानंतर जोरदार राडा झालाय. पत्ते उधळणाऱ्या छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगे पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घेरत त्यांना तुफान मारहाण केली आहे. या बातमीसह वेळ झाली एका छोट्या विश्रांतीची. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
नो फिल्टर, नो बायसनेस, बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित घडामोडी. म्हैसूर शहरी विकास प्राधिकरण घोटाळ्यातील आरोपी असलेल्या मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नी BM Parvati यांना बजावण्यात आलेले समन्स रद्द करण्याच्या कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध ईडी दाखल केलेले अपील सोमवारी सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. यावेळी सरन्यायाधीश BR Gavai आणि न्यायमूर्ती के विनोद चंद्रन यांच्या खंडपीठानं म्हटलंय की राजकीय लढाया न्यायालयाबाहेर लढल्या पाहिजेत, अशा लढाया लढण्यासाठी ईडीचा वापर का केला जातोय असा प्रश्नही त्यांनी विचारलाय. यावेळी सर्वोच्च न्यायालयाने ईडीची चांगलीच खरडपट्टी केली आहे. मतदारांमध्ये राजकीय लढाई लढू द्या, त्यासाठी तुमचा वापर का केला जातोय अशी विचारणा सर्वोच्च न्यायालयानं केली आहे. कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या जयंतीनिमित्त खोपोली येथे जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यावर्षी स्पर्धेचं आयोजन खोपोलीतील महाराजा हॉलमध्ये केलं गेलं. स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील 15 तालुक्यांतून 200हून अधिक कुस्तीपटूंनी सहभागी घेत आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केलं. ही स्पर्धा 14 आणि 17 वर्षाखालील मुले व मुली तसेच वरिष्ठ गट पुरुष व महिला अशा 6 गटांमध्ये खेळवण्यात आली. विजेत्या खेळाडूंना रोख पारितोषिक, मेडल व प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. नागपूरच्या हिवरेनगर लेआउटमध्ये परिमंडळीय अधिकारी दीपाली बनसोड व धान्य वितरण अधिकारी यांच्या तपासात एक आयशर ट्रकमधून गुणवर्धित सरकारी तांदूळ बेकायदेशीररित्या बाजारपेठेत येत असल्याचे उघड झाले. नंदनवन पोलिसांच्या मदतीनं केलेल्या कारवाईत ट्रकमध्ये लाखोंचा तांदूळ सापडलाय. ट्रक मालकाकडे खरेदी विक्रीचे कागद नसल्यामुळे जीवनावश्यक वस्तू कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. एक आरोपी अटकेत असून 18 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुढील तपास सुरू आहे.
काल दिनांक 18 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 4:45च्या दरम्यान दीपाली बनसोड नावाच्या परिमंडळीय अधिकारी आहेत, अन्नधान्य वितरण अधिकारी, त्यांना हिवरीनगर लेआउट या ठिकाणी थांबलेल्या एका आयशर ट्रकमध्ये गुणवर्धित तांदूळ जो सरकारी राशन दुकानात मिळतो असा तांदूळ त्या गाडीमध्ये असल्याची त्यांना खबर मिळाली होती. त्या अनुषंगाने त्यांनी नंदनवन पोलीस स्टेशनला माहिती दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी देखील त्यांच्यासोबत जाऊन त्या ठिकाणी छापा टाकलेला आहे. तर त्यामध्ये गाडीमध्ये त्यांनी तो राशन तांदूळ असल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. त्याबद्दल त्यांनी त्या गाडीच्या मालकाकडे चौकशी केली तर तो RS ट्रेडरच्या दुकानात असल्याचे त्यांना समजले. तर त्यांच्याकडे त्या तांदळाबाबत त्यांनी कुठून आणला, काय आणला किंवा त्याच्या पावती, खरेदीची पावती याची विचारणा केली तर त्यांना ती काय देता आली नाही. तर तो तांदूळ त्यांनी दलालामार्फत खरेदी केला असल्याचे दिसून आले. त्यामुळे त्यांनी सरकारी राशन दुकानातील तांदूळ हा मार्केटमध्ये गैररीतीने विकत खरेदी विक्री होत असल्यामुळे त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.